15 सुटतोय. 16 ते 25 चे बैलगाडी मालक गाड्या झुंपून सज्ज आहेत का? आणि 1 नंबर तासावर संयोजक या ना माग 1 नंबर तासावर गाडी उभी राहिली की
ती बाहेर घ्या सगळी. त्यांना सांगून कळा, 4 वेळा सांगतोय तरी ती बाहेर तिथंच पुढे जातो. या घ्या मागे सगळे, सगळे बाहेर घ्या. संदीप ड्रायव्हर, संदीप ड्रायव्हर तुमच्या पुढचे मागे घ्या ड्रायव्हर, त्यांना जरा बाजूला घ्या.
लाल टोपी या मागे या.
सगळे बाहेर घ्या संदीप से.
शर्यत आपल्या गावात पहिल्यांदा होतीये, परंतु बैलगाडी मालक दररोज मैदानात असतात. बाहेर गेल्यानंतर गावचं नाव निघालं पाहिजे, त्यामुळे जोगवडीकर ग्रामस्थ बॅरिकेडच्या पाठीमागे या.
सुटला 15 सुटला, एक सुपर डुप्पर तालीवडं बाहेर गेला. आणि आज सुंदर अशा गाड्या पळतात, गाड्यावरती लक्ष द्या. 15वा गट विजेता कुणाच्या नशिबी आहे? कोण होतोय 15चा गट विजेता? शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर धुऱ्याडेवर शिवथरकर.
नाना परत एकदा हातवर करा. 5 ना. गड क्रमांक 15चा निकाल, 15चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून अलिगारी आई काळेश्वरी व्यसना पैलवान गणेश भैया जगदाळे जेलर ग्रुप मुरठी कोथळे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं दुर्योधन ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
चला येऊ द्या बैलगाडी मालक, गाड्या येऊ द्या. 16 आणि 25 मैदानात येऊ द्या. सुंदर अशी गाडी पाहिली जेलर ग्रुप मुरठी, हॉटेल राजमुद्रा, विकास भैया खोमणे यांचा या ठिकाणी जेलर पाहिला. सुंदर गाडी आणली धुऱ्यावर शिवथरकरांनी, गाडी सेमीला पात्र. चला गाड्या उद्या, बजर वाजवला होतोय बैलगाडी मालक, पट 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 गाड्या उद्या. 25 चे बैलगाडी मालक.